व्यासपीठ, आपला माणूस आमदार शरददादा सोनवणे, तालुका प्रमुख बाबूभाऊ फाटे, आमचे पूर्वीपासून पंच्याण्णव सालापासूनचे मार्गदर्शक प्रसन्न डोके, संपूर्ण व्यासपीठ आणि जमलेल्या सर्व माता भगिनींनो, जी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून मी जरी इच्छुक आहे, मी इच्छुक पंचायत समितीला उमेदवार म्हणून इच्छुक आहे. पक्ष जो निर्णय करेल तो मला मान्य आहे, आमच्या शिवसैनिकांना पिंपरीकरांना मान्य आहे. मी एकच सांगतो, मला फक्त माझ्या पिंपरीकरांचा अभिमान आहे. गेल्या तीन वर्षामध्ये माझ्या सहकार्याने, माझ्या गावाने आम्ही ज्या ज्या गोष्टीला हाक दिली त्यावेळेस आम्हाला भर भरून पैसा दिला आणि पिंपरी पेंढारमध्ये स्वर्गभूमी उभी केली. ती स्वर्गभूमी पिं पिंपरी पुरती मर्यादित न राहता संपूर्ण पुणे जिल्ह्यात मार्गदर्शक ठरेल अशी स्वर्गभूमी त्या ठिकाणी उभी केली. त्याचबरोबर दोनच महिन्याच्या अंतराने आम्ही धर्मध्वज उभा केला, तो पण संपूर्ण पिंपरी पेंढारकरांचा अभिमान, माझा गाव माझा अभिमान. पिंपरीकरांना आम्ही आव्हान केलं, माझ्या सहकार्याने आव्हान केलं आणि दोनच महिन्याच्या आतमध्ये सचिन भाऊ या गोष्टीचे साक्षीदार आहे की दोनच महिन्याच्या आतमध्ये आम्ही धर्मध्वज उभा केला, तो फक्त विश्वासाने. त्याचं कारण असं आहे की एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून शिवसेनेचा शिवसैनिक म्हणून काम करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो की मी राजकारणातून एक रुपया कधी कमावला नाही आणि भविष्यात कमवायची इच्छा सुद्धा नाही, हे या ठिकाणी सांगतो. आणि भ्रष्ट विचारच काय, भ्रष्टाचारच काय, तर भ्रष्ट विचार सुद्धा मनात येऊ देणार नाही, हीच ग्वाही या ठिकाणी संपूर्ण व्यासपीठाला आणि माता भगिनींना देतो. आमच्या छोट्याशा विनंतीला मान देऊन या ठिकाणी संपूर्ण पिंपरी पेंढारमध्ये जे जे कोणी शिवसैनिक म्हणून या ठिकाणी आले आणि आपल्या खिशात हात घालून कमीत कमी सत्तेचाळीस गाड्या या ठिकाणी शिवसैनिकांनी आणल्या, एक रुपयाची लालच केली नाही. त्या सर्वांना विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.